केलं नाही असू द्या पण अध्यक्ष महोदय दे। तेवीस पॉइंट टीएमसी पाणी आम्हाला कधी मिळणार अध्यक्ष महोदय किती पिढ्या वयाला घालवायच्या आणि अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे पोखरा आणि ही योजना खूप चांगली आहे त्याच्यानंतर नानाजी देशमुखांच्या नावाने जी योजना आहे कृषी संजीवनी त्याची गावाची संख्या आता नवीन आमदार निवडून आलो होता अध्यक्ष महोदय आम्ही आम्हाला मानणारे किंवा आम्हाला जे गाव आलेले नसतील मानणारे हा शब्द मी मागे घेतो अध्यक्ष महोदय परंतु जी... अरे हो काय झालं अरे थांबा ना खाली बसा ना अरे खाली बसा तुम्ही साहेब गोळ वगैरे अध्यक्ष महोदय बोला अध्यक्ष महोदय गावांची संख्या वाढवण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी सगळे योजना करतोय बळी राजा कृषी पंपाची खूप चांगली मी त्याच्यावरती बोललेलो अध्यक्ष महोदय त्याच्यावर बोलणार नाही पण पीक विमा अध्यक्ष महोदय दोन हजार वीस चा मिळाला नाही दोन हजार तेवीस चा मिळाला नाही आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विमा मध्ये लॅकिनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय परभणीमध्ये रामापूर तांडा नावाचा एकच सी एस सी सेंटर आहे अध्यक्ष महोदय याच्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेलाय रामापूर तांडा अध्यक्ष महोदय मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय बंजारा समाजामध्ये चार ते पाचच आडनाव आहेत एक पवार एक राठोड चव्हाण जाठोत आणि आडे असे पाचच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय परंतु ह्या रामापूर तांडा तालुका पालम जिल्हा परभणीमध्ये एकमेव चार हजार हेक्टरचा विमा भरलाय तांड्याचा एरिया चार हजार असतो का अध्यक्ष हो महोदय मला कुणीतरी सांगा कुणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा अध्यक्ष महोदय मी पाच आडनाव आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी पुसतचे वसंतराव नाईक साहेबांचे नातो म्हणून ते इथं आलेले त्यांना बोल या अध्यक्ष महोदय पुसोत् मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात अध्यक्ष महोदय राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नाव सांगतो अध्यक्ष महोदय गुट्टे गुट्टे होळंबे कराड दैफळे होळंबे जैस्वाल बंजारा समाजामध्ये जैस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळना अध्यक्ष गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळना ना दही फळे कधी झाले बांजारा हे बी कळा ना अध्यक्ष महोदय शिरसागर ओमकार अनिल त्याच्यानंतर गुट्टे चाटे हा पुढे आंधळे मुंडे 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 लटपटे चिखलबिडे काय आण शारदा शरदा शारदा चिखलबिडे दही फळे दही केंद्रे केंद्रे फड दिघुळे हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले कधी आले सांगा ना पाच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये एका गावामध्ये अध्यक्ष महोदय चार हजार हेक्टरचा विमा भरलाय दोन हजार चोवीसचा आताचा दोन हजार चोवीस चा पालम तालुक्यामध्ये दहा ता हजार हेक्टरचा आणि आता परत एकाच गावाचा चार हजार हेक्टरचा अध्यक्ष महोदय आणि हे ते गाव कोणते इंजे नाथरा हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात हो तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं माझ जर तुमच्या खामगाव चिखलेला नाव आले कस काय जमल हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्या सातबाऱ्यावर कुणी बी नावं टाकून द्यायची जय हिंद जय महाराष्ट्र नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एका सी एस हो सी सेंटर वरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून अध्यक्ष महोदय मी आणखी गावांची नावं सांगतोय एकाच तालुक्यात सोनपेठ मला वाटतं तिथले आमदार होते ना इथं काय नाव आहे त्यांचं राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आले हो तर अध्यक्ष महोदय त्यांच्या रेवा तांडा तालुका सोनपेठ हे एवढा मोठा घट्ट आहे अध्यक्ष महोदय एकाच गावात विमा भरलेला अरे वावर तरी आहेत का जमीन तरी आहे का इथं एवढी शक्य आहे का हे एवढं पान वकाट रोंड मोड नालू काही दार योड यन्मी तोन्मीत फती वडार समाजाच्या भाषेत बोलतोय मी अध्यक्ष महोदय सखाराम तांडा तेलगु आहे तेलगू बी येते मला निम्म्या अर्थी नीळ मिळ सगळे येतो अध्यक्ष महोदय याच्यावरती आंधळे आंधळे दैफळे दैफळे पांडुरंग पलवडे मुंडे चाटे दराडे केदार रेवा तांडा तालुका सोनपेठ एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगेन अध्यक्ष महोदय रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले पलवडे हे काय नाव आहे गित्ते ठोकळ पवार भीमा पल्ली गुंडू गिर्री ओलंबेल्ली फळे गुट्टे अशा आडनावाचे अध्यक्ष महोदय हे एवढा मोठा गट्टा आहे रेवा तांडा सखाराम तांडा अध्यक्ष महोदय तालुका सोनपेठ जिल्हा परभणी नाव त्याचे तांबडे फड पालवे अमके अमके एवढा मोठा गट्टा भाऊचा तांडा तालुका सोनपेठ एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष हो महोदय हा मी बी देतो ना तुमच्याकडं अरे बाबा तुम्हाला देतो ना हे का तुमच्याच गाव आहेत नाही सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे भाऊचा तांडा तुमच्या इथे आहे ना भाऊचा धक्का ऐकला होता भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकला भाऊचा धक्का मुंबईला आहे भाऊचा तांडा राजेश च्या मतदारसंघात राजेश तिथं पालवे कराड दैफळे फड नेपते गुट्टे दैफळे गुट्टे गुट्टे कराड गुट्टे हरी भाऊ मुसळे हे अशा आडनाव आहेत का मग तिथं कस काय विमा भरला गेलाय परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न हे पॅटर्न सब तरफ लागू करो ऐशी विनती मे देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला जा लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शाहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची हे जो परळी का पॅटर्न है पहिले सबसे पहिले गुजरात को लगाओ वाराणसी अशा प्रकारची मी विनंती सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच आघाव मुंडे दराडे पालो मुंडे देत तेच चाटे सगळे सानप सोनपेठ गावात आहेत काय यांचंच गाव आहे सोनपेठ यांचे वडील पण आमदार होते सोनपेठ स्वतःचं गाव आहे परत आघाव अरे बाबा एवढं कोठाळा तांडा तुमच्याच आहे का मुंशीराम तांडा हे पाटलावर ठेवतो हो तुमच्याकडे देतो यादी मीडियाला सुद्धा देतो प्रकाश दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते ज्येष्ठ आहेत हे काय चाललंय अध्यक्ष महोदय गोर दुसऱ्याचे पैसे भेटाणार आहोत शेतकऱ्याचे हे कैलास पाटील ह्याचं पातडे वाकडे तिकडे झाले उपोषणाला बसलोय अरे का सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी एकम राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही बजा झाल्या कुत्र आहे का आहेत हे सुद्धा विचारलं नाही अध्यक्ष महोदय माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी राज्याचे संकट मोचक अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचाराना काय चाललंय अध्यक्ष महाराज गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा ढोल बजाव ढोल ढोली मारो बजाव ढोल एक रुपयात विमा घ्या ढोल एक रुपयात विमा परेरी पॅटर्न आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण मला त्यांचं नाव माहीत नाही अध्यक्ष दादा होते का अनिल पाटील होते वाटत आमळनेरचे साहेबराव पाटलांपासून बघतो आमळनेर आम्ही तुमचा अमळनेरचा कलाकार पहिल्यांदाच डबल निवडून दिलाय बाबा नाही तर नवीनच येतो फार नंदूर चौधरी येतो नाही मी नोटीस पस्तीस ची दिलेली नाही त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय अरे हे कालावधी आताच आहे ना तेवीस चोवीसचा तेवीस ला अध्यक्ष महोदय थोड साधलं थोड थोड साधलं बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीस चा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा दाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं ओंबाशे नावाच्या कलेक्टरला विचारलं अध्यक्ष महोदय परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीसला ला आत्ता सापडला आहे कोणत्या ग्रामपंचायती आहेत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब दोन ग्रामपंचायती आहेत बघा तक्रार सुद्धा कुणी केली ग्रामपंचायत कार्यालय सादगीर तालुका पालम जिल्हा परभणी सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे म्हणणं म्हणणे की हे जे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत आमच्या गावात आले तिथल्या केंद्र गुट्ट्याला तरी जागेवर राहू द्या राव तिथून बी लावतात त्याला हा हे काय चाललंय धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात धारूर असेल वडवणी गाव वडवणी एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं त्या गावाला तर त्याचा दर्जाच नाही महसुली दर्जाच नाही नाही त्याच्यावर चार हजार हेक्टर जीव भरलाय शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे भर चार हजार अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय हो अध्यक्ष महोदय आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय हा अध्यक्ष महोदय ओगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार सातगीरवाडीच सांगितलं मी दगडूबाई केंद्रे अतुल गुट्टे दुसरी एक ग्रामपंचायत आहे मला माहित नाही अध्यक्ष महोदय ग्रामपंचायत अहो हे सगळं भरलंय सीएसी सेंटर एक रुपयात पीक विमा मारले हो काय हे दाखवतो ना माझ्याकडं भरलाय ना विमा त्याला तालुका स्तरीय समिती आहे जिल्हा स्तरीय समिती बोलतो ना त्याच्यावर येतो अध्यक्ष महोदय संपवतो मी जास्त वेळ नाही घेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय फक्त पाच मिनिट द्या अध्यक्ष महोदय फार मोठं आहे अख्ख्या राज्यात सापडणारे हे आता आपा सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा अध्यक्ष महोदय ग्रामपंचायत कार्यालय बनवस बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली अध्यक्ष महोदय माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यातली नामेवाडी खांडेवाडी कलुचीवाडी अशी सत्तेचाळीस गावामध्ये एकोणतीस हजार त्र्याहत्तर हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष फक्त सत्तेचाळीस गावात एकोणतीस हजार तेवीस अध्यक्ष महोदय बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभाई